राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांचं आपल्या निवासस्थानी स्वागत करणं, ते स्नेहभोजन होणं, हा सर्व घटनाक्रम जो कालचा आहे ना, तो एक राजकीय परिपक्वता राज ठाकरेंमधील जशी दाखवतो, त्याचबरोबर राजकारणात पडद्यामागे बरंच काही सुरू आहे याचे संकेतही देतो. जर Mahayuti त येण्याविषयी बोलणं करायचं असेल तर मग जी भाजपा यातला सर्वात मोठा भाऊ आहे त्या मोठ्या भावाशिवाय बोलणी, इथं थोडंसं आणखी काही वेगळं राजकारण सुरू आहे का अशी शंका येऊ शकते. मनसेला का वगळा? मनसेचे जे काही ते बळ आहे, शेवटी 1.55% जी मतं मिळाली त्यातली 80% तरी मतं कदाचित त्याच परिसरातील असतील, त्यामुळे स्वाभाविकरित्या ती कुठं प्लस झाली तर खूप मोठा फरक पडू शकतो. दीनानाथ प्रकरणात केलेली निदर्शनं किंवा इतर काही सोडलं तर शिवसेना स्टाईलीत काही घडताना दिसत नाही. या उलट शिंदेकडून काही प्रमाणात पूर्वीची शिवसेना करायची तसं शाखा स्तरावरील कार्यक्रम सुरू झालेले दिसतात आहे. हा नक्कीच ठाकरेंसाठी एक धोक्याचा इशारा आहे.
नमस्कार, मी रोहित हरीफ, the पॉलिटिक्समध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका पार पडल्या आहेत आणि आता या निवडणुकांनंतर पुढच्या कुठल्या निवडणुका महाराष्ट्रात होऊ घातल्या असतील तर त्या निवडणुका म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या. अर्थात त्या संदर्भातली केस सुप्रीम कोर्टात सुरू आहे, त्यामुळे या निवडणुका कधी होणार हे अजून निश्चित झालेलं नाहीये. पण जो काय राजकीय अंदाज, राजकीय कयास लावला जातोय त्यानुसार दिवाळीनंतर या निवडणुका होऊ शकतात. पण या निवडणुकांचे वेध लागलेत असं मी म्हणतोय कारण महाराष्ट्रात राजकीय गाठीभेटींना खूप वेग आलाय. अशीच एक गाठभेट मुंबईतल्या दादरमधल्या शिवाजी पार्कमधल्या शिवतीर्थावर घडलेली आहे. महाराष्ट्रातले दोन फायर ब्रँड नेते, एक raj thackeray आणि दुसरे एकनाथ शिंदे, हे एकमेकांना भेटलेत. raj thackeray यांच्या घरी त्यांच्या dinner diplomacy झाली आहे. raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीचा नेमका राजकीय अर्थ काय, या दोघांमध्ये नेमकी dinner diplomacy काय झाली आणि त्या दोघांनी सांगितल्याप्रमाणे बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींशिवाय त्यांनी अजून कुठले राग आळवले, हे सगळं आपल्याला समजून घ्यायचंय महाराष्ट्रातले प्रसिद्ध आणि ज्येष्ठ पत्रकार तुळशीदास भोईटे सरांकडनं. सर, तुमचं खूप खूप स्वागत आहे पॉलिटिक्सच्या या प्लॅटफॉर्मवरती. raj thackeray जेव्हा जेव्हा कुठल्याही नेत्याला भेटतात तेव्हा त्याची चर्चा होत असते आणि त्यात जेव्हा ते एकनाथ शिंदेंना भेटतात तेव्हा चर्चा होणं साहजिक आहे. मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा आहे की raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या या भेटीकडे जे छापून आले त्याच्या पलीकडे तुम्ही कुठल्या दृष्टीने बघता?
सर्वात महत्त्वाचं लक्षात घ्या ना, ती भेट झाली कुठे? राज ठाकरेंच्या शिवतीर्थ या निवासस्थानी. ते कुठे आहे? ते त्याच माहीम मतदारसंघात आहे की जिथं राज ठाकरेंचे सुपुत्र अमित ठाकरे हे पहिल्यांदाच निवडणुकीच्या मैदानात उतरले होते. म्हणजे राज ठाकरेंचे सुपुत्र मैदानात आहेत आणि त्यांच्या विरुद्ध कोण होतं तर शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार होते सदा सरवणकर, जे तिकडे स्टँडिंग आमदार होते त्यावेळी 19ला ते निवडून आलेले शिवसेनेतर्फे.
प्रत्येकाला अपेक्षा होती, खरं तर प्रत्येकाला हा शब्द वापरतो मी, लक्षात घ्या, अर्थात सरवणकर सोडून, की इथं आता शिंदे किंवा Mahayuti उमेदवार मागे घेईल आणि यांना अमित ठाकरेंसाठी एक अनुकूल वातावरण निर्मिती करण्यास मदत करेल. प्रत्यक्षात झालं वेगळंच आणि पुढचा इतिहास तर तुम्हाला ठाऊक आहे, इतिहासच घडला तो की एका नवख्या उमेदवारानं ठाकरेंच्या शिवसेनेच्या तिकडे विजय मिळवला. सदा सरवणकर सुद्धा मागे गेले, अमित ठाकरे तिसऱ्या क्रमांकावर गेले. असं असतानाही म्हणजे पहा, जिवारी जखम असेल खरं तर की आपल्या मुलाचा पराभव ज्या Mahayuti कडून अपेक्षा होत्या त्या Mahayuti च्याच उमेदवाराकडून मुळे होतो आणि ठाकरेंचा उमेदवार निवडून येतो, जो निवडून येण्याची कोणी कल्पना सुद्धा केली नसेल. म्हणजे निवडणुकीच्या काही दिवस आधी माझ्यासारखे जे सामान्य लोकांमध्ये जाऊन किंवा इतर काही मार्गानं माहिती मिळवणारे वगळले तर कुणालाच तसं वाटत नव्हतं की महेश सावंत हे अंडरडॉग होते तसे, परंतु ते घडलं. परंतु ती जिवारी लागलेली जखम विसरून राज ठाकरेंनी एकनाथ शिंदे यांचं आपल्या निवासस्थानी स्वागत करणं, ते स्नेहभोजन होणं आणि नंतर एकनाथ शिंदेंनी उदय सामंत यांना तातडीनं बोलावून घेणं, हा सर्व घटनाक्रम जो कालचा आहे ना, तो एक राजकीय परिपक्वता राज ठाकरेंमधील जशी दाखवतो, त्याचबरोबर राजकारणात पडद्यामागे बरंच काही सुरू आहे याचे संकेतही देतो.
तुम्ही आत्ता थोडीशी पूर्वपीठिका सांगितली सर, पण मला एकनाथ शिंदेंनी जे ट्विट केलेलं आहे ते फार महत्वाचं आहे असं मला वाटतं. एकनाथ शिंदेंनी त्यांच्या ट्विटमध्ये म्हणले की raj thackeray यांच्या निमंत्रणावरनं मी आज त्यांच्या घरी गेलो होतो आणि त्यानंतर आमच्यात गप्पा झाल्या, आमच्यात भेटीगाठी झाल्या, जेवण झालं. पण मला असं वाटतं की बऱ्याच वेळेला raj thackeray हे कुठल्याही नेत्याला भेटले की नंतर ते भाषण करतात, त्यात ते असं सांगत असतात की मला तो नेता म्हणत होता भेटायचंय, मग मी त्या नेत्याला भेटलो. थोडक्यात raj thackeray असं दाखवत असतात की मला काही गरज नाही कोणाला नेत्याला भेटायची. पण एकनाथ शिंदेंनी स्मार्टली राज ठाकरे यांच्या निमंत्रणावरनं असं लिहिलेलं आहे. तर कुठेतरी raj thackeray जेव्हा एकनाथ शिंदेना निमंत्रण देतात तेव्हा raj thackeray यांच्या स्वभावाबद्दल शंका घ्यायलाच नको. उमदा स्वभाव त्यांचा अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. पण कुठेतरी raj thackeray एकनाथ शिंदेना स्वतःहून ज्यावेळेला बोलवतात, ह्याच्या मागे नेमका काय राजकीय अर्थ दडलेला आहे? आणि एकनाथ शिंदे यांचं जर का राजकारण उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर जर का बघितलं असेल तर राज ठाकरेंवरती त्यांनी टीका करण्याचं टाळलेलं आहे. raj thackeray टीका करतात पण एकनाथ शिंदेला कधी उत्तर देत नाहीत. तर हे नेमकं काय केमिस्ट्री आहे, काय गणित आहे नेमकं?
मी पहा मगाशी म्हणालो की राजकीय परिपक्वता दिसली राज ठाकरेंची, कारण हे घडवून आणणं आणि ही ठाकरे स्टाईल पण आहे हो. म्हणजे अनेकदा असं असतं की पहा मातोश्रीवर आले असं बाळासाहेबांपासून सांगितलं जायचं. तसंच आता नवं मधल्या नंतर काही वर्ष कृष्णकुंजवर होतं, ते आता पत्ता म्हणजे शेजारच्याच बिल्डिंगमध्ये राहायला नवी इमारत बांधून तिकडे राहतात. शिवतीर्थ नाव दिलंय त्यांनी. आपण जे छत्रपती शिवाजी महाराज मैदान आहे, म्हणजे ज्याचं शॉर्ट फॉर्म मध्ये आपण शिवाजी पार्क म्हणतो, त्यालाही शिवतीर्थच म्हटलं जायचं दशकानुदशक. मात्र त्यांनी तेच नाव आता आपल्या निवासस्थानाला दिलं. तिकडे जे जे नेते येतात त्यांची बातमी होत नाही असं कधीच होत नाही. हे तुमचं निरीक्षण बरोबरच आहे. ज्या पद्धतीनं ती बातमी गाजवली जाते आणि त्यात पुन्हा असं जे सांगितलं जातं की पहा, आणि स्वतः राज ठाकरे म्हणतात, तुम्ही म्हणालात तसं, मात्र यातलं एक सर्वात महत्वाचं काय असू शकतं यातलं एक लक्षात ठेवा, उदय सामंत हे तिकडे का आले, हा एक महत्व, म्हणजे त्यांना बोलवलं गेलं. उदय सामंत यांचं म्हणणं असं होतं की मला एकनाथ शिंदे साहेबांचा फोन आला आणि त्यांनी मला तातडीनं बोलवून घेतलं. खूप त्यांना पिडलं पत्रकारांनी, मात्र त्यांनी काय उघड केलं नाही. आणि शेवटी अनेकदा त्या स्तरापर्यंत अगदी ते कितीही जवळचे असले, एक लक्षात ठेवा पुन्हा, उदय सामंत हे केवळ एकनाथ शिंदेच्या पक्षात आहेत म्हणून त्यांच्या जवळचे असं नाहीये, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याही तेवढेच जवळचे आहेत. त्यामुळे त्यांना तातडीनं बोलावून घेणं यात लगेच आपण फक्त एवढा अंदाज बांधणं की काहीतरी रत्नागिरी जिल्ह्यातील काहीतरी काम असेल, जे पालकमंत्री आहेत तिकडचे, प्रभावी नेते आहेत तिकडचे, किंवा उद्योग खात्याशी संबंधितच काहीतरी काम असेल, हे असू शकतं, नाही म्हणता येत नाही, कारण सर्वच बोलणे काही फोनवर होत नाहीत. मात्र तेवढ्या पुरतं त्यांना बोलावून घेतलं असेल असं मला वाटत नाही. त्याच्या पुढे जाऊन महत्वाचं काय आहे, शेवटी राजकीय नेते जेव्हा भेटतात ना, कशासाठीही भेटले, अगदी लग्नासाठीही भेटले, बारशासाठी भेटले, म्हणजे जयंतीपासून मयंतीपर्यंत कशासाठी भेटले तरी बातम्या होतात, त्यावर ते टीका स्वतः करतात. मात्र त्यांनी काळजी सुद्धा घेतलेली असते की या भेटीची माहिती माध्यमांना मिळावी. त्याचं कारण असं असतं की राजकीय नेता म्हटला, राजकारणी म्हटला, तो राजकारणाशिवाय कुठे काही करू शकतो यावर लोकांचा विश्वासच उरलेला नाही. आता या भेटीत काय म्हणजे जे अंदाज बांधले जातात ते काय असू शकतं लक्षात ठेवा. मनसेचं तसं पाहायला गेलं तर बळ काय दिसत नाही ना, एकही आमदार नाही, फार काही त्यांना मतं मिळाली का? या निवडणुकीत त्यांना 1.55% एवढी मतं मिळाली. म्हणजे एकेकाळी म्हणजे उभारीवर असताना अगदी त्या उंच शिखरावर ते पोहोचले. 2009ला 13 आमदार निवडून आलेली, तेव्हा त्यांना जी मतं होती मला वाटते 5.5 6.75च्या दरम्यान होती टक्के मतं, त्यांना चांगली मतं होती. म्हणजे तीही पुन्हा एका विशिष्ट म्हणजे मुंबई, पुणे, नाशिक या त्रिकोणात जास्त होती. ते लक्षात घेतलं आपण तर चांगली मतं होती ती. मात्र आता किती आहे, 1.55%. परंतु ही एवढीशी मतं सुद्धा मनसेला महत्व का प्राप्त करून देतात, त्याचं कारण आहे ते म्हणजे विधानसभेच्या निकालानंतर Mahayuti ला घवघवीत यश मिळालं, मात्र त्याच वेळी महाआघाडीमध्ये ज्या ठाकरेंना कमी जागा मिळतील असं मानलं जात होतं तिसऱ्या क्रमांकाच्या, त्यांच्या खरं तर मविआचा धुळधाणच झाली, मात्र त्यातल्या त्यात त्यांना 20 जागा मिळाल्या. आणि जे आकडेवारी सांगते त्यानुसार किमान 10 जागा या मनसेनं घेतलेल्या मतांमुळे ठाकरेंचा विजय झाला असं दिसतंय. आणि त्यात मोठी नावं कोणती, एक आता आपण म्हणालो ते माहीम मतदारसंघ, कारण ती एकदमच लक्षवेधी लढत होती अमित ठाकरे उमेदवार असल्यामुळे. दुसरी कोणती आहे, मात्र अर्थात ते काय मनसेमुळे नाही झालं, तिथे मनसेचा पाडाव झाला. मात्र मनसेने जी मतं घेतली त्यामुळे ठाकरेंचे महेश सावंत निवडून आले. तिकडे वरळीमध्ये आदित्य ठाकरे, तिकडे वरुण सरदेसाई, म्हणजे आधी ठाकरेंच्या घरातली आपण नाव घेऊया. त्याचबरोबर इतरही काही ठिकाणी किमान 6-7 ठिकाणी असंच घडलं. हे मुंबईतल्या 8 जागा, म्हणजे मुंबईने त्यांना 10 जागा दिल्या, त्यातल्या 8 जागा या राज ठाकरेंमुळे आल्या, त्यांच्या उमेदवारामुळे आल्या आणि Mahayuti चे उमेदवार पडले असं दिसतं. तसंच महाराष्ट्राबाहेर पण, सॉरी माफ करा, मुंबईबाहेर सुद्धा तसं घडलं. विदर्भात वणीला झालं, आपल्या कोकणात गुहागरला झालं. त्यामुळे आणखी पण काही मतदारसंघ असू शकतात, कदाचित आपल्या संपूर्ण एक सांख्यिकीच्या याच्यात ते नजरेतून गेलं असेल माझ्या सुद्धा. मात्र जे आतापर्यंत सगळीकडे कळलं ते 10 जागांचंच दिसतंय. या जागा गमावणं मनसेनं मतं घेतल्यामुळे, पण एक लक्षात ठेवा, केवळ असं नाही झालंय की मनसेनं केवळ Mahayuti ची मतं घेतली आणि यांची नाही घेतली. मनसेमुळे काही ठिकाणी Mahayuti ला फायदाही झालेला आहे, हेही आपल्याला नाकारता येणार नाहीये. त्यामुळे स्वाभाविकरित्या या महानगरपालिका निवडणुकीत जर मनसे Mahayuti सोबत असेल, म्हणजे 3 चाकी रिक्षा जर 4 चाकी कार झाली तर स्वाभाविक आहे ना, प्रवास तसाच असतो की थोडा थोडा पुढे जाणारा आणि आणखी बळ मिळेल ही अपेक्षा असू शकते. फक्त यातला एक मुद्दा आहे ना रोहित, तो विचार करण्यासारखा आहे. जर Mahayuti त येण्याविषयी बोलणं करायचं असेल तर मग जी भाजपा यातला सर्वात मोठा भाऊ आहे त्या मोठ्या भावाशिवाय बोलली, इथं थोडंसं आणखी काही वेगळं राजकारण सुरू आहे का अशी शंका येऊ शकते. रोहित.
सर, अर्थात या जेव्हा गाठीभेटी होतात तेव्हा एक चर्चाही नेहमी केली जाते, ती आत्ता सुद्धा आपल्याला करणं हे भाग आहे, अपरिहार्यता आहे की निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या मुंबईतल्या निवडणुका जर का समोर ठेवल्या तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे भेटतात तेव्हा त्यांनी कितीही सांगू की आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या आठवणींबद्दल बोललो, अनुभवांबद्दल बोललो, आम्ही एकत्र काम केलंय, पण युतीची चर्चाही होते. आता आत्ता जर का आपण मुंबईत राजकारण बघितलं तर तुम्ही त्याची अतिशय मार्मिक अशी आकडेवारी सांगितली की ठाकरे यांच्या बऱ्याचशा जागा या मुंबईत निवडून आलेल्या आहेत, त्यांच्या 20 आमदारांपैकी जे काही 10 जागा आलेल्या आहेत त्या, आणि या जागा निवडून येण्यामध्ये जसं उद्धव ठाकरे यांच्या पक्षाचा वाटा आहे तसा मनसेनी जो वोट शेअर घेतलाय तो देखील तितकाच महत्वाचा आहे. त्यामुळे ही सगळी गणितं बघता आगामी काळामध्ये तुम्ही जे म्हणता की 3 चाकी रिक्षाला चौथं चाक मिळेल अशी शक्यता आहे का? म्हणजे ही शक्यता किती आहे पहिल्या गोष्ट. आणि दुसरी गोष्ट, एकनाथ शिंदे आणि मनसे यांची युती होऊ शकते का विरुद्ध भाजप, उद्धव ठाकरे असे सगळ्या वेगवेगळ्या खेळांमध्ये?
पण पहिलं आपण शिंदेच्या शिवसेनेविषयी बोलूया. शिंदेच्या शिवसेनेचा जर आपण विचार केला तर त्यांनी ठाणे आणि पालघर हे दोन त्यांचे जे म्हणजे जुन्या ठाणे जिल्ह्याचे दोन जिल्हे झालेले ते त्यांचा भरभक्कम त्यांनी करून गेले, वाटेल ते केलं त्यांनी. परंतु तिथे केवळ राजन विचारेंसारख्या निष्ठावंतामुळे, कारण तिकडे आता नाशिकच्या शिबिरात त्यांचं भाषण, त्यांची मुलाखती सुरू होती, ज्या मोजके निष्ठावान आहेत त्यांच्या मुलाखती संजय राऊत घेतात, तिकडे त्यांची सुरू होती. त्या राजन विचारांमुळे तिथं ठाकरेंची शिवसेना अस्तित्व राखू नये. खरं तर एकेकाळचा मोठा बालेकिल्ला, मात्र नाही तर एकनाथ शिंदेंनी सपाट करून टाकलं तिकडे. मुंबईत मात्र एकनाथ शिंदेंना तेवढं करता आलेलं नाहीये. हा का कोणास ठाऊक, पूर्वीपासून राहिलाय आहे की आनंद दिघे होते तेव्हा सुद्धा त्यांचा बोलबाला ठाणे जिल्ह्यात असायचा. तेव्हाचा ठाणे जिल्हा हा थेट डहाणूपर्यंत, गुजरात सीमेपर्यंत पोहोचलेला होता. इकडे मात्र मुंबईत मात्र थोडंसं मुलुंडचा परिसर वगळला तर आनंद दिघेंचा तेवढा बोलबाला नव्हता आणि ठाकरेंनी तेवढी काळजी घेतली होती. आता कसं घडलेलं आहे, 40-45 नाही तर 50 वर आकडा गेल्याचं सांगण्यात येतं. परवा पुण्यातच चंद्रकांत पाटील बोलले की 55 नगरसेवक फोडले माझी, त्याची काळजी करा, असं त्यांनी ठाकरेंच्या संजय राऊतांना इतरांना सुनावलं. परंतु एवढी फोडाफोडी होत असतानाही ठाकरेंचं लोकांमधलं जी संघटना असते ना, जो राजकीय पक्ष असतो, ती संघटना मात्र अद्यापही त्यांच्या सोबत असल्याचं दिसतंय. आजही शाखा स्तरावर मुंबई महानगरपालिकेच्या हद्दीचं बोलतोय मी, हद्दीपुरतं, तिकडे ठाकरेंचं बळ मोठं आहे. मग काय आहे, महानगरपालिकेला जी लढाई होईल ना ती काहीशे मतांची असते. इथे मोठ्या त्याच्या म्हणजे आपण जर तुलना केली तर गोव्याचा आमदार हा मुंबईच्या नगरसेवकांपेक्षा कमी मतदारांच्या मतदारसंघातून निवडून येतो आणि कमी मतं घेऊन येतो. इथे नगरसेवकांचे मतदारसंघ सुद्धा खूप मोठे आहेत. मात्र तरीही शेवटी निकाल जो लागतो तो अनेकदा काहीशे मतांच्या फरकानं असतो. आणि यावेळची निवडणूक ही जसं आपण विधानसभेला बोललो, लोकसभेला बोललो, तशीच ही अटीतटीचीच नाही तर हरण्या जिंकण्याची नाही तर एक प्रकारे जिंकण्याची किंवा मरण्याची आहे, अस्तित्वाची लढाई आहे ही. त्यामुळे स्वाभाविकरित्या कुठेही कोणताही धोका पत्करायला ठाकरेंची शिवसेना जशी तयार नाहीये, तसंच त्यांना संपवू पाहणारे, त्यांना राजकीय दृष्ट्या नामशेष करू पाहणारे Mahayuti चे पक्षही तयार नाही आहेत. त्यामुळे मनसेला का वगळा, मनसेचे जे काही ते बळ आहे, शेवटी 1.55% जी मतं मिळाली त्यातली 80% तरी मतं कदाचित त्याच परिसरातील असतील. त्यामुळे स्वाभाविकरित्या ती कुठं प्लस झाली तर खूप मोठा फरक पडू शकतो महानगरपालिकेच्या निकालात सुद्धा. अर्थात रोहित, यात एक गंमत असते की 2 + 2 4 असं राजकारणाच्या गणितात काही होत नसतं. अनेकदा मनसे विरोधात लढते, स्वतंत्र लढते, तेव्हा भाजपाच्या विरोधातील एक मतदार हा मनसेकडे सुद्धा जात असतो. ठाकरेंच्या विरोधातील जसा जातो तसा आता ठाकरेंच्या विरोधातील मतदार हा मनसेमुळे आणि राज ठाकरे समर्थक मतदार हा मनसेमुळे Mahayuti कडे जाऊ शकेल. मात्र ज्यांच्या मनात Mahayuti विरोधात भावना असतील ते मतदार मात्र पर्याय नसल्याने मवियाकडे वळू शकतील, ही एक शक्यता असते. रोहित
सर, या मुद्द्यानंतर आपण साहजिकच चर्चा केली पाहिजे ती म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या राजकारणाबरोबर बद्दल. विधानसभा निवडणुकांनंतर जर का आपण बघितलं असेल तर उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे यांचं फारसं अस्तित्व हे राजकारणाच्या प्रतलावर दिसत नाहीये. हे एकीकडे घडत असताना दुसरीकडे त्यांचं नाव जे माध्यमांमध्ये येते, चर्चेत येते, ते नको त्या कारणांमुळे येते. म्हणजे दिशा सालियन यांची केस रिओपन झाली किंवा राणे यांच्याकडनं होणारी टीका किंवा मग त्यांच्याकडनं जे काही मुद्दे उपस्थित केले जातात ते फारसे प्रभावी नाहीयेत. एकीकडे हे सगळं होतंय, दुसरीकडे उद्धव ठाकरे महाराष्ट्रात आता फिरताना दिसत नाहीयेत. तिसरीकडे उद्धव ठाकरे यांचे जे राजकीय शत्रू आहेत किंवा राजकीय त्यांचे विरोधक आहेत शत्रू म्हणण्यापेक्षा, तर हे सगळे एकत्र होताना दिसत आहेत. तर ह्याच्यामध्ये उद्धव ठाकरे यांच्या समोर फार मोठं आणि अस्तित्वाचं आव्हान या निवडणुकीत आहे का, हा पहिला प्रश्न. आणि उद्धव ठाकरे त्याला कसं सामोरे जाणार आहेत?
एक नक्की आहे की तुम्ही योग्य शब्द वापरलात रोहित, की उद्धव ठाकरेंसमोर एक मोठं आव्हान आता उभं ठाकलेलं आहे. आणि एक नक्की झालं, तुमचं निरीक्षण योग्य आहे ते, की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, त्यात उद्धव ठाकरेंच्या बाबतीत त्यांच्या प्रकृतीचं कारण आहे. मात्र आदित्य ठाकरे यांना ज्या पद्धतीनं त्यांनी शिवसेनेतल्या बंडानंतर अवघ्या महाराष्ट्रात पाठवलेलं, एक झंझावात निर्माण केलेला बंडखोरांविरोधात, गद्दार हा शब्द तेव्हाच गाजू लागलेला. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये विधानसभेच्या निकालानंतर तसं काही दिसलं नाही. शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हा पक्ष त्या पद्धतीनं सक्रिय दिसला नाही. हा आठवडा जो सुरू झालाय ना, तो मात्र मला अपवाद वाटतोय. मुंबईत त्यांनी काही प्रश्नांवर निदर्शनं केली. कालचा दिवस तर त्यांनी मुंबईत पाण्याच्या प्रश्नावर गाजवला. त्याचबरोबर आज नाशिकमध्ये पहिलं त्यांचं शिबिर होत आहे, त्या शिबिरात निष्ठावंतांची भाषणं, इतर काही मुद्द्यांवर बोलणार आहेत. मात्र खटकणार काय माहितीये का, ठाकरेंकडून नव्यानं काहीतरी भाकरी परतवावी, एक शेळके नावाच्या ज्या बुलढाण्यातल्या त्यांच्या उमेदवार होत्या त्यांच्यामध्ये एक वेगळी तडप दिसते, त्या सोडल्या तर इतर चार हे नेहमीचेच आहेत, त्यांच्यात नवं काही कुणी समाविष्ट झालं, कारण आनंद शुक्ला दुबे सुद्धा तसे पूर्वीपासून त्यांच्या ठाकरेंसोबत आहेत मुंबईतील. सुषमा अंधारे आपल्याला माहीतच आहेत, संजय राऊत माहीत आहेत, अरविंद सावंत माहीत आहेत, 5 प्रवक्ते नेमले, त्यातले शेळके सोडून इतर आणखी कुणाचा त्यात समावेश नव्हता. अपेक्षा होती की आणखी काही नवी नावं त्यात येतील, तडफदार नव्या तरुणांना संधी मिळेल, तसं झालेलं दिसलं नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या प्रश्नावर महाराष्ट्र पेटला पाहिजे होता. अंगणवाडी सेविकांचे पगार झालेले नाही आहेत, ज्यांना राब राब राबवून घेतलं तर त्यांचं मानधन, पगार हा शब्द मी चुकीचा वापरतोय, त्यांचं मानधन दिलं गेलं नाहीये. ST कर्मचाऱ्यांचे पगार होत नाहीत वेळेवर, अनेक समस्या आहेत. गृह खात्याचं अपयश तर ढळढळीत दिसतंय, मात्र काही प्रमाणात पुण्यात जिथं वसंत मोरे किंवा अन्य काही सक्रिय आहेत त्यांनी दीनानाथ प्रकरणात केलेली निदर्शनं किंवा इतर काही सोडलं तर शिवसेना स्टाईलीत काही घडताना दिसत नाही. या उलट शिंदेकडून काही प्रमाणात मुंबईत पूर्वीची शिवसेना करायची तसं शाखा स्तरावरील कार्यक्रम सुरू झालेले दिसतात आहे. हा नक्कीच ठाकरेंसाठी एक धोक्याचा इशारा आहे. त्यांना पक्षाला, आपल्या पक्षाला शिवसेना स्टाईलीत म्हणजे तोडफोड नाही, मी तुम्हाला सांगतो तो काळ गेलेला आहे, त्यामुळे ती अपेक्षा बाळगणं की जसं कामराचं तोडलं तसं बाकीच्यांचं तोडा नाही, त्याला काय अर्थ नाही. आता लोकांना तेवढं ते टीव्हीवर पाहायला आवडेल, ऍक्शन म्हणून आवडेल, डिजिटलवर पाहायला आवडेल, लोकांना आवडतं का ते आता तर नाही. तो त्या काळातून लोक आता पुढे जाऊ लागलेली आहेत, त्यामुळे ती तोडफोड ही शिवसेना स्टाईल नाही म्हणालो मी. आक्रमकता, लोकांच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष म्हणून आक्रमक होणं हे सर्वात महत्वाचं काम आहे. ते ठाकरेंच्या पक्षाकडूनही, मी काँग्रेस राष्ट्रवादीचं नाव यासाठी घेत नाही कारण हर्षवर्धन सपकाळांनी आता कार्यभार हाती घेतला, ते प्रयत्न करतात, वेळ लागेल, जुन्या वठलेल्यांना त्यांना आधी आपल्या मूडमध्ये आणावं लागेल, त्याला वेळ लागेल, परंतु ठाकरेंकडून तसं होताना दिसत नाही, वास्तव आहे. त्यामुळे सर्व शत्रू तसंच विरोधातील काही मुद्दे तरी खूप त्यांचं काही बाबतीतलं खरोखर त्यांच्या काही चांगलं सुद्धा घडतं, तसं की दिशा सालियन प्रकरण गाजू लागलं, त्यानंतर तेवढा जो क्लोजर रिपोर्ट पुढे आला पोलिसांचा, त्यातून त्यांना दिलासा मिळाला. याच्या सुशांत सिंह राजपूतच्या प्रकरणात सीबीआयनं उघड सांगितलं, त्यामुळे त्यांना दिलासा मिळतोय तो असा आपोआप, कदाचित त्यामागे वेगळं काही राजकारण असेल तर मला आश्चर्य वाटणार नाही. मात्र सध्या तरी तसा काही पुरावा नसल्यामुळे आपण तसे काही दावे करू नयेत. मात्र सध्या त्या प्रकरणातून त्यांना पुढे जाता येत आहे, परंतु त्या पुढे जाताना त्यांनी जर पक्ष बळकट करण्याची भूमिका घेतली नाही तर आव्हान मोठं आहे. कारण एकाच वेळी त्यांच्या विरोधात आता नारायण राणे आहेत, शिंदे आहेत, इतर काही असे नेते आहेत जे शिंदेसोबत आहेत, जे मनातून प्रचंड असे उद्धव ठाकरेंवर वैयक्तिक आकसच नाही तर खूपच एक शत्रुत्व ठेवूनच आहेत असं म्हणावं लागेल. या सर्वांचा मुकाबला करताना त्यांना आपला पक्ष मजबूत करणं, त्यासाठी शिवसेना स्टाईल वापरणं आक्रमकतेची, याशिवाय पर्याय दिसत नाही. रोहित,
सर, या सगळ्या म्हणजे राज ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीकडे एका वेगळ्या पर्स्पेक्टिव्हमधनं पण थोडंसं बघायला पाहिजे. ते म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याबद्दल थोडंसं बोलायला पाहिजे. मी या चर्चेतला शेवटचा प्रश्न आत्ता घेतो आणि तो एकनाथ शिंदे यांच्याविषयी आहे की एकनाथ शिंदे 2 दिवसापूर्वी अमित शहांना भेटतात, त्यांच्यात अर्धा तास चर्चा होते. म्हणजे दिल्लीतला पण एकनाथ शिंदे यांना ऍक्सेस आहे, दुसरीकडे आज ते राज ठाकरेंना भेटतात, तिथं त्यांना ऍक्सेस आहे. आणखी अमित शहा असतील किंवा राज ठाकरे यांच्याबद्दल जर का एक मत मांडायचं झालं तर या नेत्यांना भेटण्याचा ऍक्सेस सगळ्यांना नाहीये. म्हणजे राज ठाकरे यांना जर का सगळे नेते नाही भेटू शकत किंवा सेम अप्लायज टू अमित शहा की त्यांना सगळे नेते नाही भेटू शकत, पण एकनाथ शिंदे हे जरी मुख्यमंत्री नसले आणि उपमुख्यमंत्री असले तरी या सगळ्या भेटीगाठींमधनं त्यांचं राजकीय वजन, त्यांचा राजकीय ऑरा हे ते कुठेतरी कायम ठेवताना दिसतायत, त्याची चर्चा महाराष्ट्रात होताना दिसतीये. आणि अमित शहा असतील किंवा राज ठाकरे असतील, या दोन्ही नेत्यांना जेव्हा ते भेटले तेव्हा देवेंद्र फडणवीस तिथं नव्हते. म्हणजे याच्या आधी एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस एकत्र राज ठाकरेंना भेटलेले आहेत आणि अमित शहांबरोबर सुद्धा देवेंद्र फडणवीस जेव्हा नव्हते तेव्हा त्यांनी एकट्याने भेट घेतलेली आणि अमित शहांनी त्यांना एकट्याने भेट दिलेली आहे. तर मग कुठेतरी एकनाथ शिंदे यांचं मुख्यमंत्रीपद जरी गेलेलं असलं तरी राजकीय वजन, राजकीय त्यांचं दबाव तंत्र आणि त्यांचा राजकीय ऑरा हा तसाच आहे आणि एकनाथ शिंदे तो राखण्यात एक कुशल राजकारण करून यशस्वी ठरतायत का?
मधल्या काळात असं वाटू लागलेलं शपथविधीनंतरच्या किंवा आत्ता आत्तापर्यंत की एकनाथ शिंदे अजूनही लोकांच्या मनातील तसंच स्वतःच्या मनातील मुख्यमंत्री आहेत. त्यातच ते रमलेले, त्यातून ते अस्वस्थ, मग बोलायचे की अजित पवारांसारखे म्हणजे त्यांचेच सहकारी उपमुख्यमंत्री हे त्यातून त्यांना टोमणे मारायची संधी सुद्धा सोडत नसत. मात्र गेल्या काही दिवसांमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या पक्षासाठी पुन्हा एकदा थेट लोकांमध्ये जाणं, मग ते आभार प्रदर्शनाच्या निमित्ताने असो, निवडणुकीतील यशाबद्दल किंवा इतर काही निमित्ताने असो, त्यांनी जे आता सातत्यानं त्यांची सक्रियता दाखवायला सुरुवात केली आहे ना, त्यातून त्यांची प्रतिमा पुन्हा एकदा उजळून निघू लागली आहे. मात्र त्याचबरोबर एक लक्षात घ्या, त्यांच्याकडे कोणता नेता म्हणून पाहिलं जातं, त्यांच्याकडे काम करणारा नेता आणि झंझावती वेगानं काम करणारा नेता म्हणून पाहिलं जातं. त्यामुळे स्वाभाविकरित्या राजकीय नेते सुद्धा त्यांना भेटण्यास, त्यांच्याशी बोलण्यास उत्सुक असतात. राज ठाकरे यांनी त्यांना बोलावून घेणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं यात बाकी काही नसलं तरी एक मोठं ब्रेकिंग न्यूज व्हॅल्यू आहे.
सर्वच चॅनलवरती जेव्हा बातमी झळकली तेव्हा स्वाभाविकरित्या चर्चेचा विषय एकनाथ शिंदे झाले, इतर सर्व झाकोळले गेले. पहा, लक्षात घ्या, शेवटी परसेप्शन हा सुद्धा पॉलिटिक्सचा एक तंत्र आहे, परसेप्शन पॉलिटिक्स सुद्धा असतं. त्यातून एकनाथ शिंदे सध्या तरी चर्चेत स्वतःला ठेवण्यात, स्वतःला वेगवेगळ्या पद्धतीनं आपण कसं महत्वाचे आहोत ते दाखवून देण्यात यशस्वी ठरतात आहे. थोडंसं अमित शहांच्या भेटीबद्दल माझं वेगळं मत आहे, कारण तिकडे अमित शहा सुनील तटकरेंना भेटणं हे जसं अजित पवारांना अस्वस्थ करणारं होतं ते त्यांच्या घरी जाऊन भेटणं त्यांनी, त्याचबरोबर एकनाथ शिंदेसाठी एकीकडे भाषण करायला मिळालं म्हणजे फडणवीसांनंतर, हा एक दिलासा होता, कारण अजित पवारांना ती संधी मिळाली नाही. परंतु दुसरीकडे ज्या पद्धतीनं एकनाथ शिंदे नेहमी अमित शहांचे जवळचे म्हणून ओळखले जातात, यावेळी रायगडावरील तुम्ही व्हिज्युअल जर काळजीपूर्वक पाहिलेत तर लक्षात येईल की फडणवीसांशी अमित शहा त्याच पद्धतीनं जवळून संवाद साधताना दिसतात आहे. हे सारं जर लक्षात घेतलं आपण तर अमित शहांचं स्वतःचं जे राजकारण आहे ते राजकारण काय फक्त एखाद्या एकनाथ शिंदेसारख्या नेत्याला मोठं करण्या इतपत नाहीये. तसंच त्यांनी का सुनील तटकरेंच्या घरी गेले असतील ते, त्यामागे नेमकं काय आहे, हे सारं सुद्धा आपल्याला समजून घ्यावं लागणार आहे. भविष्यात ते कळेल कदाचित आपल्याला. कारण शेवटी पहा, जसं अजित पवारांच्या बाबतीत सिंचन घोटाळा ही लायबिलिटी आहे, तशी तटकरेंच्या बाबतीत पण आहे. अंजली दमानिया यांनी नंतर जो आक्रोश केला त्याचं कारणच ते आहे ना की आरोप झाले, एवढं सर्व झालं. आज किरीट सोमय्या यांचं फेसबुकचं जुनं हे लोकांनी पुढे आणलं. हे सर्व एकाकडे असतानाच ते अमित शहा स्वतः सर्वांना भेटणं, अशा माणसांना सुद्धा भेटणं, या पुढच्या राष्ट्रीय राजकारणाचे काही संकेत दडलेत का, की त्या पुढे जाऊन महाराष्ट्रात अजूनही ब्रँड ठाकरे विरोधातील अमित शहांचा गेम प्लान संपलेला नाही, तो अजून अंतिम टप्प्यावर पोहोचायचा बाकी आहे, असे सुद्धा संकेत यातून मिळताना दिसतात. नेमकं आत काय घडलं, आत काय बोललं गेलं, हे जसं आपण केवळ काही वेळा नेत्यांनी इकडे तिकडे पेरलेल्या बातम्यांमधून घेतो किंवा ते जे आपल्याला सांगतात त्यातून मानतो, आणि खरं तर राजकारणात मग अंदाज बांधावे लागतात, ते लॉजिकल असले लोकांना पटतात, परंतु कधी कधी राजकारणी भविष्यात लॉजिकच्या पुढचं वळण घेतं आणि सर्वांचेच अंदाज चुकतात सुद्धा. त्यामुळे या बाबतीत नेमकं काय काय चाललंय हे आत्ताच सांगणं थोडंसं प्रामाणिकपणे सांगू तर अवघड आहे. रोहित.
नक्कीच सर, मी तुमचे परत एकदा आभार मानतो की तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि raj thackeray आणि एकनाथ शिंदे यांच्या भेटीच्या पलीकडचं राजकारण आमच्या प्रेक्षकांना समजून सांगायला त्यामुळे खूप मदत झाली. पॉलिटिक्सच्या प्रेक्षकांना माझी विनंती आहे की तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स या आमच्या कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. raj thackeray eknath Shinde यांच्या भेटीबद्दल तुम्हाला काय वाटतं हेही आम्हाला कळवा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे the politics channel subscribe करायला विसरू नका. आत्ताचा व्हिडिओ बघितला त्याबद्दल धन्यवाद.